परी.
नमस्कार. तर आज आम्ही निघालो आहे बाहेर साखरपुड्याच्या समारंभाला. आणि हिला पाहिजे नाही ओढणी. या ड्रेसवर पाहा आता, कुणी फ्रॉकवर ओढणी घेतली होती का बरं? ती म्हणते ओढणी दे, ओढणी दे. मी घेतल्यापासून ती म्हणते ओढणी दे. हां, यांचं चाललंय मोबाईल पाहणं अंशिकाचं. तिकडं आतमध्ये तयारी चालली आहे. तयारी झाली का दाखवतेच. आणि मी हा ड्रेस घेतलाय. आता पूर्ण नाही दिसणार तुम्हाला, अंधार दिसतोय थोडा. तुम्हाला नंतर दाखवून बॅक कॅमेऱ्याने. ओढणी नाही पिल्लू तुला, नंतर देते ना मी. मग मी काय घेऊ तू ओढणी घेतलं सांग बरं. तुम्हाला सांगते पुढं कोणाचा साखरपुडा आहे ते. तर चला, आमची रिक्षा आलेली जायसाठी. यांच्या अजून आवरावरच चालली आहे. मी ड्रेसच घातला आहे सिम्पल. परत म्हणशाल तुम्ही साडी नेसाल काय झालं. तर बरेचसे जण म्हणता कोमलला साडी नेसवायची शिकावं लागल, म्हणून मी शिकणार आहे आणि मग नेसणार आहे. काय आम्ही ओढणी घेतलेली फायनली. चला आता आम्ही निघतो, तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर साखरपुडा सांगते कोणाचा आहे. माझा जो मामा आहे चुलत, त्याच्या नातीचा साखरपुडा आहे. तर तिथं गेल्यावर आपण पाहूच कसा होतं ते. लॉन्स आहे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
कार्यक्रम चालू त्याचे.
या मंडळी आप्तइष्ट मित्र परिवार सर्वांचं दोन्ही परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
चला जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा करा.
आपण सुपारीच्या कार्यक्रमाला सुरू करत आहोत, त्यासाठी
तर गाणं चालू झालंय आमचं मस्त.
विधिमंडपामध्ये हळदी कुंकाचं ताट, 5 सुपाऱ्या घेऊन यायचंय आणि
गणपती. आलंय.
मुलीचे मामा आणि मुलाचे मामा, वधूवरांच्या मामांनी यायचंय. वधूवरांचे मामा या ठिकाणी सुपारीच्या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम वधूवरांच्या मामांनी यायचंय. जे पाहुणे मंडळी आहेत त्यांनी समोर इथं खाली खुर्च्यांवरती येऊन बसायचंय सगळ्यांनी. आपला विधी सुरू होत आहे. इतर.
सुपारी फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. मुलीचे मामा आणि मामी, मुलाचे मामा आणि मुलीचे मामा बसलेले सुपारी फोडायला. आणि समोर जे दिसत आहे टोपीवाले ते माझे मामा आहे. त्यांच्या नातीचा साखरपुडा होता आहे. बराचसा वेळ लागला आम्हाला तिथं, कारण 10चा टायमिंग दिला होता त्यांनी सुपारी फोडण्याचा आणि 11:30 वाजता साखरपुडा होणार होता. पण 11:30 वाजता सुपारी चालू झाली फोडण्याचा कार्यक्रम आणि नंतर 1-1:30 वाजता साखरपुड्याची तयारी चालू झाली. त्याच्या अगोदर त्यांनी जेवणं करून घेतले. तुम्हाला दिसेलच जेवणात पुढं काय काय होतं. तर ब्राह्मणाचे मंत्र बोलणे चालू होते. खूप हुशार होता तो ब्राह्मण. <laughs> वा, इकडून मी थोडा शूट करायचा प्रयत्न केला पण एवढा काय आला नाही व्यवस्थित, कारण सुपारी फोडताना दिसतच नव्हती. मी जिथं बसले होते तिथं मी उभं राहून करायचा प्रयत्न केला. तर बा अशा प्रकारे तुम्हाला तर माहिती आहे सुपारी कशी फोडण्यात येते. फोडली गेली सुपारी. आणि मुलीचं नाव होतं चैताली आणि मुलाचं नाव होतं भावेश. तर ती माझी भाची लागत होती, नवरी मुलगी. तर अशा पद्धतीने काही सुपारी फोडण्यात आली होती. सुपारी फोडण्यानंतर जेवणाचा कार्यक्रम चालू झाला होता. तर पहा आमचे अर्धवट जेवण झाले होते. हे त्यांना म्हणलं थोडं शूट कर, तर फार जेवणं झाल्यावर त्यांनी शूट घेतलं. माझं जेवण झालं होतं, आमचे सगळ्यांचे जेवण झाले होते, पण माझी वहिनी बाकी होती आणि माझी बहीण बाकी होती. आणि त्यांचे व्हिडिओ शूटिंग चालू होते. त्यांच्या 5 का 6 बायां मिळून साखरपुडा आणला होता. ते म्हणतात साखरपुडा वाजत गाजत आणता म्हणून, मला पण नव्हतं माहिती, मी पहिल्यांदाच पाहते इथं, कारण आमचा तर नव्हता आणला आणि रोहिणीच्या ह्याच्यात पण पाहिला नव्हता मी. बऱ्याचशा वस्तू आल्या इथं, फळं बिळं, साडी बिडी. यांचं इकडं चालू होता डान्स. इकडं नवरीची एंट्री झाली साखरपुड्यासाठी. तर पहा नवरी किती सुंदर दिसत होती.
आमचे कॅमेरामॅन खूप मध्ये मध्ये करत होते म्हणे, त्यामुळे व्यवस्थित चेहरा दिसू शकला नाही. आली. मस्त आहे असं गुलाबी आणि मस्त साडी नेसली होती तिने. मी पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर करते, त्यामुळं सांभाळून घ्या मला. हे तिच्या मैत्रिणी. बरेचसे पाहुणे आले होते, म्हणजे लग्नासारखाच साखरपुडा झाला होता. हे जे नवरीला सामान देतात ते साडी तुम्ही बघालच पुढं. पाच साडी, पर्स बीर्स खूपच छान. आणि इथं नेकलेस होता आणि अजून कानातले होते वाटतं याच्यामध्ये. कॅमेरा खूप हलला माझा, कारण परी बसून देत नव्हती व्यवस्थित आणि सारखी हाताला हात लावायची, त्यामुळं कॅमेरा हलला गेला आहे खूपच. आणि आमचे कॅमेरामॅन पण मध्ये मध्ये करायचे. खूप मस्त असा साखरपुडा झाला आहे. इथं नवरदेवाची एंट्री झाली. इथं पूजेला बसलेत ना मुलीचे चुलता आणि चुलती. तर मग असे होते. इथं मुलाचे कपडे ते देण्यात आले मुलाला. खूप असा चांगला कार्यक्रम झाला आहे आमचा कालचा. मी आज व्हॉइस ओव्हर करते दुसऱ्या दिवशी. मुलगी साडी नेसून आली आहे. खूप अशी छान साडी होती आणि ब्लाऊज पण खूप मस्त शिवलं होतं तिने. तिच्या पायात साडीचं काय अडकलं होतं वाटतं. आणि इथं होते नवरदेवाचे चुलता आणि चुलती. हे अर्ध लग्न झाल्यासारखं होतं. हार टाकण्यात आला होता. तर लग्नासारखं अर्ध लग्न झाल्यासारखंच होतं हे. खूप छान असा कार्यक्रम झाला. मी पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर करते, मला काय बोलावं सुचेना आज. नंतर रिंग सेरेमनी झाली. हा खूपच धुरकट येत आहे माझा कॅमेरा. हा वनराजने शूट केला आहे माझ्या बहिणीच्या मुलांनी.
खूप मस्त अशा अंगठ्या होत्या. आमच्या कॅमेरामॅनचं चालत असे उभा राहा, तसे उभा राहा. अशा पद्धतीने चाललंय.